जयभाऊ माझ्यापाशी आला होता पहिल्यांदा.
बर. हा, म्हणजे पाय
नाही नाही चांगला होत होता.
चांगला.
ह्याला गेल्यानंतर असतं, पण इथं इथं माझ्यापाशी नाही आलं. जयत आला नाही.
कोण आला नाही?
जयत आला नाही.
कुठं आला नाही?
माझ्यापाशी.
आणि कुठं भेटतात?
हे काय इथं चौकात बी आहे, चालूच आहे.
कुठं? हे तर जरा आमच्या कॅमेरामॅनला सांगतो.
हो या हा ना. अहो, निवडणूक पुरतं हेच खेळ आहे.
बर.
मला हे उन्हाळ्यात कुठलं पाणी? अहो, पाणी सोडलं तरच येणार कॅनेलला.
मग त्याचा उपयोग काय उन्हाळ्यात नसेल तर?
काहीच काहीच नाही, काहीच नाही, काय.
हा बर, तू तरी येलो असं वाटतंय?
शंभर टक्के तुम्हाला सांगतो.
हो.
हो.
आपण ते अशी चर्चा आहे की मानमधले लोक तुतारीला मतदान फार करणार नाहीत, खटावची करतील, मानमधले नाहीत असं म्हणतायत.
मानमधली केली नसते का नाही तरी तो हो धैर्य पाटील आले का अशीच म्हणायची.
हो. होय का? धैर्यशील पाटील
ए, लांब आहे, कशाला करते या, मतदान होणार नाही.
हो.
पण तो आलाच खासदार.
हो ना. जया कसा वाटतोय माणूस?
आता मला वाईटच वाटत.
पुढारी आमदार कोण आहे?
आमदार जयच.
कोण
जय होता पहिला,
आता?
आता तुतारी आली आहे.
अहो, तुतारी अजून यायचे, अजून वीस पंचवीस दिवस दम आहे, दम तरी धरा की.
याचे. शंभर टक्के.
हा बदल मानची ज्या लोक करणार का खटावची?
मग खटावी तर सुरूच झाले, पण मान
खटावचं सुरू झालंय पहिलंच, आणि माणसं.
सुरू झाले पहिलंच. आता सुरू म्हणजे ह्या पाच वर्षाला होतंय ते काम.
नमस्कार, लयभारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे maan khatav विधानसभा मतदारसंघातील वाघमोडेवाडी या गावी. बाबा, हे काय झालं उपायाला?
पायाला खडा लागला,
खडा लागला मग एवढे मोठे दुखापत कसली? म्हणजे असा व्यवस्थित आमच्यासारखा पाय होता का तुमचा?
दुःख हो, पाय होता, कुरूप झालं म्हणून नाव झालं.
अरे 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 अरे, मग तुम्ही लक्ष नाही दिलं का?
सात आठ वर्षांनी पुन्हा ते सुजलं.
अरे बापरे. मग इकडं डॉक्टरकडे वगैरे तुम्ही केला नव्हता का?
नाही, पहिलं कशाला, सुजल्यानंतर पुन्हा पायच काढला असता.
बर. अरे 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 अरे, शीत
मुंबईला.
मुंबईला. बर, मग आता इकडं झाला होय तुम्ही?
मग नाही, मी पोर आहे ती माझी मुंबईला.
बर मग
न- मी मुंबईला होतो.
बर, मग आता इथं?
इथं आम्ही दोघंच आहे आता. पोर तिकडं.
बर, कधीपासून आहे इकडे?
आठ नऊ वर्ष झाले.
अच्छा, मग हे हे आठ नऊ वर्षापासून आहे का आत्ता झालंय असं?
नाही नाही, आता झालं. पाच हां, चार पाच वर्ष.
अच्छा, हे आता झालं म्हणजे म्हणजे इकडे गावी असताना.
हम्म.
मग तुम्ही इथं दहिवडीत म्हणा असा मोठा एखादा हॉस्पिटल नाही का तिथं जाऊन चांगला उपचार करावा वगैरे?
नाही, कंपनी केली.
हा,
कंपनी जाऊ.
कंपनीत आहात तुम्ही? नाही नाही, पण हे पाय इथं झाला ना तुम्हाला काढावं लागलं, इथं गावी असताना काढावं लागलं.
नाही नाही, गाव इथं असताना पण लगेच मुंबईला गेली नेलं पोराने.
हा मुं मी तेच म्हणतोय की मुंबईला नेलं हॉस्पिटलमध्ये, म्हणजे इथं असताना तुमचा पाय तुमच्या लक्षात आलं की आता पायाचा आपला प्रॉब्लेम होतोय, बरोबर ना?
हम्म. हो.
मग इथं इथनं मुंबईला हॉस्पिटलला तुम्हाला नेलं, मग इथं दहिवडीत असं मोठं हॉस्पिटल नाही का?
हम्म. बर. आहे की.
कुठं आहे?
हाच दिवसाच आहे, पुन्हा ते ह्याचा आहे. अं, वडूजला माने हे आपला काय व-
आहेत की माने, हा, आहे, आहे, दोन चार आहेत.
हो हो, इनामदार नाही का?
पण हे नामदार आहेत, ते काटकर आहेत, बरेच आहेत.
काटकर आहे.
पण हे झाले खाजगी.
हम्म.
गव्हर्नमेंटचं कुठं आहे?
गव्हर्नमेंटचं मुंबईला.
हिथं
तिथं आहे की देवडला.
कुठं आहे गव्हर्नमेंटचं?
सरकारी.
त्याच्यात होतात का एवढे मोठे उपचार?
नाही नाही होत नाही होते का ना कोणाचं ना.
जर समजा तसं चांगलं दांडगं एखादं हॉस्पिटल असतं, हा कुठं झालं असतं?
तर झालं असतं. झालं असतं. दहिवडी.
क- कधी झालं असतं?
चांगलं हॉस्पिटल असतं तर.
मग आता हे हॉस्पिटल नाही चांगलं, हे मोठी समस्या आहे ना.
हो.
मग तुम्हाला काय वाटतंय कशामुळे हॉस्पिटल झालं नाही?
गरीबमुळे झालं नाही किंवा परिस्थितीने झालं नसेल, नाहीतर एका राजकारणात झालं नसेल. <laughs>
हा, आता कसं बोलला तुम्ही? मग समजा पुढाऱ्याने ठरवलं की दै- आपली इथली गोरगरीब जनता आहे, कोणाला काय तब्येत बिघडली काय झालं तर बाबा त्याला चांगलं हॉस्पिटल असावं इथं, पुढाऱ्याने ठरवलं तर होणार की नाही?
हो. असं हो. होणार की.
तुम्हाला काय वाटतं, पुढाऱ्यांनी लक्ष दिलंय का?
दिलं नाही अजून.
नाही दिलं. आता मला सांगा, कोण आहे इथं पुढारी? आमदार कोण आहे?
आमदार जयस.
कोण
जय होता पहिला.
आता?
आता तुतारी आली आहे.
अहो, तुतारी अजून यायचे, अजून वीस पंचवीस दिवस दम आहेत, दम तरी धरा की.
याचे. आता येणार किती?
अहो त्याला पडू द्या तरी, पडायच्या अगोदरच जाहीर करून टाकलं वय.
हो.
आईला कमालच आहे सगळे.
येणार की, येणार की.
हा? अहो ते आहे आमदार अजून,
हो, आमदार आहेच की.
कमीत कमी मावळते आमदार तरी म्हणा. मा म्हणजे मावळता सूर्य असतो बाबा, तो डुबणार असतो, त्याला आपण म्हणतो मा सूर्य मावळला, तसं हा मावळता आमदार आहे असं म्हणू शकता.
म्हणा हो. हो. हो.
म्हणजे मी काय म्हणू शकत नाही, मला माहित नाही काय की येईल का.
हो.
पण ते ते जया भाऊन पाणी बी आणलं म्हणतात इकडं तुमच्या वाघमोडवाडीत तर लय पाणी आलं असेल.
पाणी आलंय की.
हा.
जय भावना आणले या.
हा.
पण
कुठं आहे वाघमोडीत वाडीत? कित कुठला कॅनल आलाय वाघमोडे वाडीत?
ह्याच्यात ह्याचा उरमुडीचा
वाघमोडे वाडीत आलाय का?
आलंय.
बर, मग ते उन्हाळ्यात पाणी असतं का?
नाही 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 नाही.
आता म्हणताय कॅनल आलाय, परत म्हणताय पाणी नाही.
केलं नाही, पण नुसतं पाणी सोडलं तर.
आयला खेळच आहे तुम्ही.
हो.
म्हणजे पाणी सोडलं तर
पाणी सोडलं तरच येणार कॅनेलला.
मग त्याचा उपयोग काय उन्हाळ्यात नसेल तर?
काहीच काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
हा, पावसाळ्यात तर येतेच की.
पावसाळ्यात वडे नाही बेस्ट या.
हा, मग ते आयला खेळच आहे सगळा.
हो.
मग ते बी पाणी आता आलंय, निवडणुकीपुरतं येतं का शेतकऱ्यांसाठी असतं पाणी?
अहो, निवडणूक पुरतं हेच खेळ आहे.
बर,
मला हे उन्हाळ्यात कुठलं पाणी?
आयला मग उन्हाळ्यात कसं करता तुम्ही?
उन्हाळ्यात आता मग काही टँकर आलं, काय आलं, कुठं होले पाडणं, काय करणं, ही लाख भानगडी आहे.
बर. बर.
आता उन्हाळ्याला जेव्हा पाणी येईल, कायम जर राहील तेव्हाच बरोबर.
हा, बर. आता मला सांगा, तुमचं पायानं तुम्ही असं आदो आहे, वय झालेलं आहे तर, आणि तुमचं घर चौकातच आहे एकदम. आता मी गाडी उभी केली, माझी तुमची ओळख ना पाळख.
हो, एकदम. नाही.
हा, बाजूला माझी पाहुणीच आहेत, पण मी आलोय दहा वर्षांनी इकडे, बरं का.
हो. हो.
पण पण माझी तुमची काही ओळख पाळख नाही.
नाही.
तुम्हाला तिथनं बघितलं, मी म्हटलं अरे काहीतरी आजोबांची तब्येत बिघडलेली दिसते, जरा जाऊया.
हो.
आमदार कधी आला असेल ना इकडे चौकात वगैरे, तुम्हाला भेटतं का?
होय, आलो तुम्ही. अजून ते इकडं आलं, माझ्याकडं आलं नाही ते.
अहो साहेब, किती फूट आहे? दहा फूट अंतर आहे.
हो हो हो.
हिथनं हिथं याला काय त्यांना काय गाडीतनं तरी उतर.
नाही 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 नाही.
तुमच्यासारख्या अशा माणसं तिथून चेहरा दिसला तरी आलं पाहिजे. अरे बाबा, या म्हातारा कोतारांकडे गेलं पाहिजे.
हो. का काय हा हा.
पंधरा वर्षात नाही आलं, नऊ वर्ष झाले समजा तुम्ही येत आहे, नऊ वर्षात नऊ वेळा तरी आले असतील इथं.
हो. नाही, मीटिंगला ह्याला गेल्यानंतर असतं, पण इथं इथं माझ्या पाशी नाही आलं. जयत राहिला नाही.
कोण आला नाही?
जयत राहिला नाही माझ्या पाशी.
कुठं आला नाही? आणि कुठं भेटतात?
हे काय इथं चौकात बी आहे, चालूच आहे.
कुठं? इथं जरा आमच्या कॅमेरामॅनला सांगतो, ते चौक दाखवा जरा.
हो, या हन हनुमंताचा चौक.
हे बघा चौक, हनुमान मंदिर दाखवा.
हो हो, ही काय हे हनुमंत हे असेल नाही तर अं, तीस पस्तीस फूट.
किती फूट आहे हे? तीस पस्तीस फुटापर्यंत आमदार येतात, पण तिथनं इथं येत नाहीत, म्हातारी माणसं दिसत नाही.
हो हो. नाही नाही नाही.
हे पायान पाय दाखवा इकडे कॅमेरामन, पाय आदोय तो दिसत नाही, आमदारांना काही दिसत नाही.
हो. नाही.
आमदार कोणासोबत मिटिंग घेतात?
मीटिंग चांगल्या संघ.
कोण चांगले? चांगले म्हणजे काय असे, म्हणजे अं, तुमच्या गावात मोठं कर्तृत्व केलेलं कोणी ऑफिसर ऑफिसर असेल असल्यानं घेतात का गावटाक्यांशी?
हो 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 हो. गाव टाक्यांची <laughs>
म्हणजे शिकले सवरलेले समजा पोर असतील शाळेतले, समजा अं, पाचवी दहावीतले, पाचवी सातवीतल्या पोरांची घेतात का टगेच फक्त?
असली तर. हो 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 हो. टगेच असती कोणी अशी दुसरी असते असती ती काय
म्हणजे बिना कामाचे आपलं ते जाणार, आलाय ज्या भाऊ म्हणून भेटायला गेलेले.
बिना कामाची. हो.
बर, टगे तरी येतात का तुम्हाला भेटायला?
नाही, टगे आता पाय तोडल्यानंतर कोण येते भेटायला? येते ती की, येते ती की तसे
गावातले टगे बी नाही. अच्छा, बर. म्हणजे गावातला शेजारी गेलं पाहिजे, काळजी पुरतं तरी, विचाराय पुरतं तरी.
गावात हो हो.
बर, ते टगे कधी म्हणले का की तुम्हाला काय नाना, काका, दादा काय म्हणतात?
आप्पा म्हणतात.
तर असे काय म्हणले का, आप्पा आम्ही जयाभाऊला सांगतो की एक हॉस्पिटल सुरू केलं पाहिजे, तुमच्यासारख्या लोकांचं लय हाल होतात. तुमच्या आता ह्या कोण तुमच्या कॅमेरामन?
ही मंडळी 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 मंडळी.
हा हा मंडळी आहेत. आता ह्यांचं बी थोडेफार आजार असतील, काय असतील.
हो, आजारच आहे.
म्हातारे कोताऱ्याने कुठं जायचं मला सांगा?
नाही नाही.
गावात छोटं हॉस्पिटल असावं आहे का?
हो, नाही, तिथं नाही.
शेत ते प्राथमिक आरोग्य केंद्र वगैरे काहीतरी बोलतात की नसलं नसलं बी नाही काय?
नाही नाही नाही.
इंजेक्शन मारायचं असेल, डाकदार डाकदाराकडे जायचं झालं तर कुठं?
हो, झालं दहिवडी. दहिवडी दहिवडी.
दहीवडे. अरे अरे अरे, काय आजी आता तुम्ही
जयभाव माझ्यापाशी आला होता पहिल्यांदा.
बर. हा, म्हणजे पाय
नाही नाही, चांगला होत होता.
चांगला होतो त्यावेळी आला होता.
हा, मग त्यानंतर पहिली स्टार्टिंगला आला इथं मिटिंग पंचवीस तीस माणूस होत.
बर. हा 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 बर.
त्या टायमाला इथं येऊन माझ्या खाटावर बैठून उठून इथे येऊन बसला खाटावर.
चांगला होता त्यावेळी.
हा, मला मला काय म्हणता,
हा हा
एक माणूस गावातला असला तर मी येणार, मला बाद झाला.
हा. अच्छा, म्हणजे गावात घुसायसाठी, राजकारण करायसाठी तुम्ही दिसला.
हा हा हा.
बर. आणि ज्यावेळी तुमचा पाय तुट
नाही, पाय नाही, पुन्हा राजकारण बदललं.
हा बर.
माझ्यातले माझ्यात गावात पार्टीतनं ह्या पार्टीत, पार्टीतनं त्या पार्टीत, त्या पार्टीतनं त्या पार्टीत, वीस वर्ष एका पाशी काढली म्या.
हा त्या पार्टीत. बर बर
वीस वर्षांनी मी बदली झालो, तुझं माझं पटना म्हणून.
बर.
म्हणजे आहे तिकडंच राहिला आणि मी इकडं आलो तो तारी इकडं.
अच्छा, म्हणजे तुम्ही कार्यकर्ते होतो होय जयाचे?
अहो राज
राजकारणात बे तुम्ही राजकारणात बे होय. आईला तुम्ही बे. बर. हा.
आणि मग आता तंडातंडी चालली या.
बर.
मग इथं माझ्याकडे मारा मारला कोण येते, बॅलेस्टर आलं तर मी भेट नाही.
हा. नाही, बॅरिस्टर कशाला मारामारी करतोय?
आणि मग काय, गावात गावात ते कोण करू शकत नाही, ती
हे हुरडे फुके गावातलेच करणार. बर. नाही. अच्छा.
बाहेरनं पळतील.
बर. मग जया कसा वाटतोय माणूस?
आता मला वाईटच वाटणार, मी पार्टीच बदलून.
हो.
म्हणजे मी काही केलं तरी
तुम्ही कुठं पार्टी बदलली? तुम्ही कुठं congress, राष्ट्रवादी कुठल्या पक्षात होता?
तवा तो ह्याच्याकडं ज्याकडं ह्या तवा ज्या हे ज्या congress हो जैन पार्टी बदलली, पण त्याच्यापासून मी निसटलो.
नाही, जयानं पार्टी बदलली. हा
मग
हा, म्हणजे तुम्ही जयाला बदलला म्हणजे जय हा
congress ला congress ला होतो, जय बी होता तवा.
हा
जेव्हा भाजपकडे गेला तेव्हा मी इकडं आलो,
हा, म्हणजे इकडेच राहिला म्हणा की, म्हणजे तुतारीकडे आला.
मग इकडंच राहिलो तो तार इकडं.
हा हा. मग आता ते जयानं congress म्हणजे आपलं गांधी नेहरूंच हे, आणि तिकडे गेले आता हापचट्टी काकी
हो हो ती ते आता त्या पाकी
त्या पक्षात गेले, हापचड्डीवाला पक्ष. लोकांना माहित आहे अनेक गावाकडच्या आपल्या, ते मुंबईतल्या लोकांना कळतं खाकी चड्डी.
हा काकीच्या
तर मग <laughs> काय असं कशामुळे गेलं असेल तिकडं?
तो राजकारण जाऊ नाही तर कशामुळे जाऊ, नाहीतर एक बलांदारीनं जाऊ, ते काय आम्हाला मला काय कळतंय का एवढं.
हं. हं. हं.
पण गेला मग त्या दिवशीच मी इकडं पलटी मारली.
हं. बर, लगेचच तूच जा बाबा तिकडं.
हो हो नाही नाही गा त्या गा गावच्या पार्टीतनं मी इकडंच आलो.
अच्छा, गावच्या पार्टीत. अच्छा, म्हणजे ते
congress ला ह्या राष्ट्रवादीलाच आलो.
अच्छा, मग चांगलं केलं का वाईट केलं? तुम्हाला काय वाटतं, समाधान वाटतंय का ते?
चांगलं ते समाधान वाटते.
मग आता कोण येणार?
आता ना की राष्ट्रवादी तुतारी जना
हं, तुतारी. अच्छा, बर, तुतारी येलो असं वाटतंय?
शंभर टक्के तुम्हाला सांगतो.
हो.
हो,
आपण ते अशी चर्चा आहे की मानमधले लोक तुतारीला मतदान फार करणार नाहीत, खटावची करतील, मानमधले नाहीत असं म्हणतायत.
मानमधली केली नसते का नाही तरी तो हो धैर्यत पाटील आले का अशीच म्हणते.
हो होय का? धैर्यशील पाटील.
लांब आहे कशाला करते, या मतदान होणार नाही.
हो
पण तो आलाच खासदार.
हो ना, बर.
असं कामच होणार
हो, काम कुणाचं?
होणार तुतारीच.
<laughs> बर, तर मग मानमधले जनता जयकुमार गोरेवर खुश आहे का कंटाळी?
कंटाळले
कुठली जनता?
मानमधली
म्हणजे मानचे लोकही कशामुळे कंटाळले?
कंटाळली ती. त्याचा व्यवसाय बरोबर
कसला व्यवसाय?
वाईट माझं.
हा, काय हा
हो, काय बी कुठल्याही बाजू एखाद्या गोरगरिबाचं चांगलं करणार नाही.
बर
गोरगरिब बसा गेलं जवळ गेलं तर त्याला तो ढकलून लावणार.
बर बर बर
ही पद्धत त्याची आहे. त्याचं काम करणार नाही.
बर
मग कसं माणूस राहील त्याच्याकडे?
बर. अच्छा, लोक वैतागले म्हणजे
वैतागली ती कुठल्या बी रूपानं
म्हणजे बदल होणारच.
होणार शंभर टक्के.
हा बदल मानची जन लोक करणार का खटावची?
मग खटावी तर सुरूच झाले, पण मान सुद्धा
हं. खटावचं सुरू झालंय पहिलंच, आणि मानचं
सुरू झाले पहिलंच. आता सुरू म्हणजे ह्या पाच वर्षाला होतंय ते काम.
मानचे बी.
हा,
अच्छा, म्हणजे मानची जनता वैतागली,
वैतागली ती.
आता बदल दिसणार.
हो
ठीक आहे. तर बाबांशी मी बोललो, बाबा म्हणाले की हे कधी इथनं रस्ता ओलांडून इथं येत नाहीत. पूर्वी ते त्यांच्याबरोबरच कार्यकर्ते होते. माणूस माणूस म्हणून तरी यायला पाहिजे.
हो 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 माणूस म्हणून बरोबर.
ओळख होती जुनी, पाय तुमचा तुटलाय त्यामुळे तरी यायला पाहिजे.
हो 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 हो
म्हणजे बघा, हे राजकारणातली लोक किती दगडाच्या काळजाची असतात.
हा.
हिथं आमदार येतो येतात आणि त्यांच्या समोर त्यांचा जुना कार्यकर्ता आहे, त्यांचा पाय तुटलेला आहे, पाय गेलाय, पण ते त्यांना बघायला सुद्धा आलेले नाहीत. ही आमदार जयकुमार गोरे यांच्याबद्दलची भावना आपण लोकांकडनं जाणून घेतली, आजींकडनं जाणून घेतली. आणि हे मानमधली हे मानमधल्या जनतेची ही भावना आहे. आणि जे आमदारांचे जे चेले चपाटे आहेत त्यांनी बघावं की तुमच्या गावातले लोक काय बोलतायत.
धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.